भाजपा पिंपळनेरशहर मंडळ सामोडे गटातर्फे नरेंद्रमोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपळनेर शहरात स्वच्छता अभियान आणि विविध सेवा कार्य. पिंपळनेर येथे पंतप्रधान नरेंद्रमोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत भाजपा पिंपळनेरशहर मंडळ व सामोडे गटातर्फे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवले. स्वच्छता अभियानाची सुरुवात शहराच्या मध्यवर्ती भागातील राम मंदिर परिसरातून झाली. या भागात असलेले कुबेरेश्वर मंदिर, कालिका माता मंदिर आणि हनुमान मंदिर, सप्तशृंगी मातेचे मंदिर यांच्या परिसराची आणि मोकळ्या जागेची पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन स्वच्छता केली. मंदिराच्या स्वच्छतेसोबत शहरातील महत्त्वाच्या सार्वजनिक ठिकाणी व बाल रुग्णालयातील परिसरात ही स्वच्छता अभियान राबविण्यात आले. माननीय पंतप्रधान नरेंद्रमोदी यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थनाही करण्यात आली. या सेवा कार्याने शहरातील नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. या संपूर्ण कार्यक्रमात भारतीय जनता पक्षाचे पिंपळनेरशहर मंडळ सामोडे गट, परिसरातील युवा आघाडी, ज्येष्ठ आघाडी, महिला आघाडी तसेच सर्व आघाड्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मिळून या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. या प्रसंगी सर्व कार्यकर्त्यांनी एकमताने पंतप्रधान नरेंद्रमोदी यांना दीर्घायुष्याच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली देशाची प्रगती अशीच होत राहो अशी भावना व्यक्त केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर. सहसंपादक अनिल बोराडे.
भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रमोदी साहेबांच्या अमृत महोत्सवी पंच्याहत्तराव्या वाढदिनाचे वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या पिंपळनेर मंडळाच्या वतीने सेवा पंधरवाडा अभियानाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज वाढदिवस सतरा सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि या देशाचे माजी पंतप्रधान माननीय स्वर्गीय लाल बहादूर शास्त्रीजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त संपूर्ण पंधरवाडाभर भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. उद्या त्या ठिकाणी बाल आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिरं असतील, आरोग्य शिबिरं असतील, दिव्यांगांचं त्या ठिकाणी सन्मान सोहळा असेल. या सर्व उपक्रमांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष पिंपळनेर मंडळाच्या वतीने माननीय नरेंद्रमोदी साहेबांचा वाढदिवस पुढचे पंधरा दिवस उत्साहाने या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने साजरा करण्यात येत आहे. भारतीय जनता पक्षाचा नरेंद्रभाई तुम आगे बढ़ो, नरेंद्रभाई तुम आगे बढ़ो.